मित्रांनो, नुकतीच panvel महानगरपालिकेची परीक्षा झाली आठ डिसेंबर ते अकरा डिसेंबर या कालावधीमध्ये. तर मित्रांनो, याची आता अँसर की जी आहे किंवा तुमची रिस्पॉन्स शीट जी आहे, तुम्ही सोडवलेला पेपर जो आहे तो मित्रांनो तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, त्याच्या संदर्भात एक नोटीस जी आहे, एक प्रसिद्धीपत्रक जे आहे ते panvel महानगरपालिकेने प्रसिद्ध केलेले आहे. तर काय अपडेट आहे मित्रांनो आपण पाहणार आहोत, महत्त्वाचा अपडेट असणार आहे. आणखी मित्रांनो तसेच या परीक्षेला किती विद्यार्थी बसले होते ते देखील आपण पाहणार आहोत. नवीन असाल मित्रांनो चॅनलवर, चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे, शेजारील बेलचं बटन सुद्धा दाबून घ्यायचे, जेणेकरून मित्रांनो तुमच्याकडून कुठला अपडेट जे आहे ते मिस होणार नाही. तर पहा मित्रांनो, बेचाळीस हजार उमेदवार परीक्षेला, म्हणजे मित्रांनो एकूण इथे फॉर्म किती आले होते तर पंचावन्न हजार दोनशे चौदा. एकूण जागा किती होत्या, तीनशे सत्याहत्तर जागा होत्या. फॉर्म याच्यासाठी आले होते पंचावन्न हजार दोनशे चौदा. आणि मित्रांनो याच्यापैकी किती उमेदवार उमेदवारांनी परीक्षा दिली, किती विद्यार्थ्यांनी, तर बेचाळीस हजार आठशे बत्तीस उमेदवारांनी परीक्षा दिली. आणि मित्रांनो दांडी किती जणांनी मारली मग, तर जवळपास मित्रांनो बारा हजार तीनशे ब्याऐंशी विद्यार्थी या परीक्षेला हजरच झाले नाही. तर मित्रांनो आता त्यांचे पैसे जे आहेत ते परत गेले, इथे रिफंड वगैरे काही नसतंय. ठीक आहे. आता मित्रांनो जे अपडेट प्रसिद्ध झालेले ते अपडेट पहा. तर पहा, जाहीर सूचना आज जी आहे ही सूचना प्रसिद्ध केलेली आहे. panvel mahanagar palika सरळ सेवा पदभरती दोन हजार तेवीस अंतर्गत एक्केचाळीस संवर्गाची पदांची ऑनलाईन परीक्षा आठ डिसेंबर ते अकरा डिसेंबर या कालावधीत झाली. या परीक्षेत विचारले गेलेल्या प्रश्नांची उमेदवारांना दिलेली उत्तरे व उत्तर तालिका उमेदवारांना दिनांक अठरा बारा दोन हजार तेवीस, तर मित्रांनो अठरा डिसेंबर पासून तुमची जी आहे ती रिस्पॉन्स शीट तुम्हाला उपलब्ध होणार आहे. panvel महानगरपालिकेच्या म्हणजे या वेबसाईट मित्रांनो ते उपलब्ध करून दिली जाणार आहे. या संदर्भात काही हरकत असल्यास उमेदवारांना आपल्या लॉग इन I D व पासवर्डद्वारे प्रति हरकत शंभर रुपये शुल्क जमा करून panvel महानगरपालिकेच्या या वेबसाईटवर हरकत दाखल करता येईल. म्हणजे मित्रांनो जेव्हा तुम्ही आन्सर शीट चेक करता तर त्याच्यामध्ये जर तुम्हाला ऑब्जेक्शन घ्यायचं असेल एखाद्या प्रश्नावर, तर मित्रांनो आता टी सी एस मार्फत ही परीक्षा घेतली गेलेली आहे, तर तुम्हाला इथे शंभर रुपये जे आहे ते पर ऑब्जेक्शन इथं लागणार आहे. ठीक आहे. आता मित्रांनो अठरा तारखेला जे आहे बारा वाजेपर्यंत तुमचं रिस्पॉन्स शीट जे आहे तुमची किंवा आन्सर शीट जी आहे ते मिळून जाईल. त्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला ऑब्जेक्शन घेण्यासाठी किती कालावधी असेल तर पाच सदर हरकत दाखल करण्यासाठी अठरा डिसेंबर ते पंचवीस डिसेंबर सायंकाळी पाच वाजेपर्यंत मुदतीनंतर प्राप्त झालेल्या हरकतींचा विचार केला जाणार नाही. तसेच हरकती संदर्भात कोणताही पत्रव्यवहार या panvel महानगरपालिकेच्या कार्यालयात लेखी अथवा ईमेलद्वारा स्वीकारला जाणार नाही, याची सर्व उमेदवारांनी नोंद घ्यावी. तर मित्रांनो तुमचं अकाउंट असतं टी सी एसचे जे मित्रांनो पोर्टल आहे तिथेच लॉग इन करून तुम्हाला तिथेच ऑब्जेक्शन टाकायचं असतं. जेव्हा आन्सर शीट येईल, जेव्हा रिस्पॉन्स शीट जनरेट होईल आणि मित्रांनो जेव्हा तुम्हाला ऑब्जेक्शन घ्यायचं असेल तर मित्रांनो ऑब्जेक्शनचा देखील व्हिडिओ येऊन जाईल, तुम्हाला कशा पद्धतीने ऑब्जेक्शन घ्यायचं तिथे मित्रांनो तुम्हाला सांगण्यात येईल, त्याच्या संदर्भात सुद्धा अपडेट तुम्हाला येऊन जाईल. तर अशा प्रकारे मित्रांनो अठरा डिसेंबरला तुमचं जे आहे ते रिस्पॉन्स शीट येणार आहे. तर पहा मित्रांनो टी सी एस किती फास्ट परीक्षा घेत आहे. आताच मित्रांनो आरोग्य भरतीची जी आहे ग्रुप सी आणि ग्रुप डी त्यांची रिस्पॉन्स शीट जी आहे ती आज जनरेट झालेली आहे. तुमची देखील मित्रांनो अठरा बारा अठरा डिसेंबरला तुमची रिस्पॉन्स शीट जी आहे ती येऊन जाईल. आणि मित्रांनो आता पुढील अपडेटसाठी तुम्ही काय करायचे आहे, चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे, टेलिग्राम चॅनल सुद्धा जॉईन करून घ्या, इथे देखील मित्रांनो तुम्हाला अपडेट जे आहे ते मिळत असतात. आणि मित्रांनो याच्या संदर्भात काही तुमचे प्रश्न असतील, काही मनात शंका असतील, काही विचारायचं असेल, खाली कमेंट बॉक्समध्ये तुम्ही विचारू शकता. तर चला मित्रांनो हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. एवढंच मित्रांनो एक महत्त्वाचा अपडेट जे आहे ते या व्हिडिओच्या माध्यमातून शेअर करायचं होतं. मित्रांनो चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब सुद्धा करून घ्या. चला धन्यवाद, थांबतोय, बाय ऑल ऑफ you.